रामाचा राजधर्म असो की युधिष्ठिराचा राजधर्म असो. आता आपण असं पाहू की कौरवाकडला जो राजधर्म आहे तो तुम्हाला द्रौपदी वस्त्रहरण हे त्याचे जिवंत जळतं उदाहरण आहे. आता आपण चांगल्या बाजूचा विचार करा की तुम्हाला असं दिसेल की आमच्या युधिष्ठिराकडे सगळं भारतीय युद्ध संपल्यानंतर पुन्हा पांडव इंद्रप्रस्थला सम्राट राजे झाले आणि युधिष्ठिराचं राज्य अतिशय चांगल्या प्रकारे चालायला लागलं. ते चालायला लागल्यानंतर त्या युधिष्ठिराची त्याच्या नीतिमत्तेची तुम्हाला एक झलक सांगतो की एक दिवशी त्यावेळेला राज्यकर्त्यामध्ये आज जी पद्धत आहे अशी नव्हती. समजा इंद्रप्रस्थचं राज्य प्रत्यक्ष इंद्रप्रस्थला राजा युधिष्ठिर हा गादीवर बसलेला असायचा. दुपारी साधारण जेवण झाल्यानंतर जे आपल्या आसनावर बसायचं तर सूर्यास्तापर्यंत तो राजा त्या गादीवर बसेल. त्या काळापर्यंत जेवढे मिळून बरे वाईट संपे बखेडे न्याय निवाडे लोकांच्या मागण्या इच्छा आकांक्षा जे काय येईल त्याचं उत्तर द्यायचं असतं. तर हे झालं इंद्रप्रस्थचं. आता त्यांचं राज्य असं होतं की काहीतरी सहस्र योजन असं पसरलं होतं. तर मग त्या त्या ठिकाणी एक 20-25 150 खेड्यामध्ये एक त्या ठिकाणी राजाचा प्रतिनिधी असायचा आणि त्याच्या त्याला काही अधिकार दिले होते किंवा तुला एवढाच अधिकार आहे, फाशी द्यायचं नाही, ठार मारायचं नाही, एखाद्याचे घरदार जमिनी जप्त करायच्या नाहीत, त्याला फार तर थोडा दंड करायचा, 2-2 दिवस तुरुंगात ठेवायचं, 2-4 मुस्कटात मारायचा, परंतु जेणेकरून त्याचा मृत्यू घडेल, त्याच्या संसाराचं जीवनाचं वाटोळं होईल असे निर्णय त्याने द्यायचे नाही. अशा काही पॉवर दिले. फार सुंदर माहिती आहे महाभारतामध्ये, ते तुम्हाला पण सांगत नाही. म्हणजे तुम्हाला काय वाटतं किंवा आम्ही फार हुशार राज्यकर्ते आजच आहे, आता त्याच्या टेबलावर वजन ठेवल्याशिवाय ते निर्णय लागत नाही हल्ली, तेव्हा ते कसलं कौतुक करता तुम्ही आता. तर त्यावेळेस तसं नव्हतं. तर त्यावेळेस एक गरीब ब्राह्मण अंगावरची वस्त्र फाटलेली तो दरबारात गेला. म्हणून मला महाराजांना भेटायचे, कोणालाही बंदी नव्हती. आता कलेक्टर साहेबांना भेटायचं म्हणलं तर शिपायाच्या मड्यावर 5 आता रुपयाने भेटत नाही साहेब, कमीत कमी 5ची नोट घातली तर लवकर भेट होते. मग तो लगेच चिठ्ठी देतो साहेबाला, सांगतो तिकडून मी साहेब या माणसाचं फार जरुरीचं काम आहे. साहेबाला तर खुणाखाना पत्ता की एखादं गिराईक असेल एखादं चांगलं, बरं चला तांदूळ काय पण त्याच्यावर तिथं 10ची नोट दिली असते. 2 मिनिटात साहेबाची भेट, काम होणार, तांदूळचं काम तयार.
तसं नुसतं भेटायचं जरी म्हणलं तरी आज तिची काय काय अवस्था आहे याचा विचार करा तुम्ही. की त्यावेळेला तो देणं घेण्याचा प्रश्नच नव्हता, हे विशेष विकल्प डोक्यात नव्हते. त्या ब्राह्मणाला आत बोलवलं, गेला तो हात जोडून आला, काय तर आपण कोण, काय आलात, काय म्हणणं आहे आपलं, मी काय करू शकतो आपल्याकरता. राजांना असं म्हणायचं बरं, सम्राट राजा युधिष्ठिर ज्यांच्या बाहूचं सामर्थ्य देवांनाही जड होतं, भीम अर्जुन हे जबरदस्त ज्याच्या पाठीशी एक शक्तिशाली शक्ती होत्या, एवढा जबरदस्त माणूस, तो किती विनय आणि नम्रता. तुम्ही हा विरोधाभास पाहता, म्हणजे तुम्ही हे निर्णय भारतीय संस्कृती आणि आम्ही जी आज ही कुठली गटारू संस्कृतीमध्ये लोळून राहिलो त्या दोन्हीचा तुम्ही विचार करा आणि मग काय तुम्हाला निर्णय घ्यायचा तो घ्या. मी काय म्हणतो माझ्यावर जरूर टीका करा. आता असं पहा आपण, तो ब्राह्मण गेला, मी आपल्याकरता काय करू शकतो? महाराज मी फार गरीब आहे, आणखी महिन्या दीड महिन्यांनी पावसाळा येणार आहे, मला राहायला घर नाही. माझं जे घर होतं ते एका वादळात पावसात पडलं, मातीचं धाब्याचं घर होतं, जीर्ण झालं होतं, त्याची डागडुजी मला करता आली नाही आणि ते पडून गेले. आणि ती जागा ज्याची होती तो म्हणायचा, बा आम्ही तुम्हाला जागा राहायला दिलती, आता काही आम्ही तुम्हाला देणार नाही, आता मला 2-4 पोरं झालेत आणि त्यांना घर मला बांधायचं, त्या मी काय तुम्हाला आता जागा देणार नाही. त्याचं होतं आता मी बेघर झालेलो आहे, मला घर नाही आहे. अच्छा बरं, मग मला कुठेतरी एखादी जागा द्या, मी आपल्या 10-5 लाकडं तोडून आणेल, त्याच्यावर एक असं लहानशी एक पर्णकुटी बांधतो आणि जेव्हा मला शक्य होईल त्यावेळेस मी बांधेल, पण स्वतःला एक जागा द्या मला, एक 2 आम्ही नवरा बायको एक पोरग, तेवढ्या पुरती जागा द्या. ठीक आहे म्हणे. लगेच बेल बिल त्यावेळेस काही नव्हतं, घंटा नव्हत्या, कारकून नव्हते, पीए नव्हते, काही नाही, काही कुठेच काही नव्हतं. लगेच त्या विभागाचा जो कोणी एक प्रमुख होता, अहो इकडे या, आपल्या पंचक्रोशीत आपल्या इंद्रप्रस्थच्या जवळपास एखाद्याची बखळ जागा आहे का? आहे महाराज. बर, हा गरीब ब्राह्मण आहे, याला जिथे घाणेरडी लोकसंख्या, घाणेरडी माणसं राहतात, वेडेवाकडे उद्योग करणारे, शिव्यागाळ्या मारामाऱ्या करणारे, वेड्यावाकडे खाणारे पिणारे, वाईट वर्तनाची माणसं, असंस्कृत, अशा ठिकाणी या ब्राह्मणाला देऊ नका. काय झालं तर तो एक गरीब असू नका, पण तो सुसंस्कृत माणूस आहे, चांगल्या सुसंस्कृत वस्तीत जागा आहे का? पण आहे, मग तुम्ही जा आणि याला एक जागा देऊन टाका ताबडतोब, आणि आल्यानंतर फक्त मला सांगा त्याला जागा दिली म्हणून.
लगेच तो त्यांचा प्रमुख जे असेल तो पुढे, ते भटजीबुवा मागे. चांगल्या मध्यवस्तीमध्ये एक सरकारी बसळ जागा होती. महाराज, ही तुम्हाला जागा दिली, तुम्ही इथं घर बांधा. शब्द हे ब्रह्मवाक्य, कागदाची गरजच नव्हती. मी 100 वर्षापूर्वी कोपरगावला एक लेख पाहिला. त्या ब्रिटिश, त्याच्यावर इंग्रजी राजाचं नाव आहे, मोडीत लिहिलेलं आहे. त्याच्यावर लिहिणाऱ्या माणसाचं नाव आहे, देणाऱ्या घेणाऱ्याचं नाव आहे, पण साक्षीदार नाही आहे त्याच्यावर. ते म्हणले, काय असं काय असतं? ब्रिटिश लोकांनी एवढं कसं गाढवपणा मान्य केला? ते ब्रिटिश सुद्धा नंतर शहाणे झाले. त्याच्यावर खाली लिहिलेलं होतं, गंगा रघुवीर साक्ष. आमच्या देवावर आणि संस्कृतीवर लोकांचा काय विश्वास होता की हे जे कागदपत्र दिलेलं आहे ना, ते गंगा आणि रघुवीर, गोदावरी आणि राम हा साक्ष आहे म्हणून. आता तिथे कधी कोर्टात साक्ष, कारण असं जे लिहिलेलं त्यांना कधी कोर्टात जावंच लागलं नाही, एवढी त्यांच्या पाठीशी कृपा होती. शब्दाला जान, शब्दासाठी प्राण देणारी ती माणसं होती. आणि इथं या बोटाचा ठुमका त्या बोटावरती रात्रीतून उडवणारे हरीचे लाल लागेल तेवढे होतात. विषयांतर झालं माझं. तर त्या ब्राह्मणाला जागा दिल्यानंतर ते येड्याने सकाळी जाऊन आपलं कार्ट, बायको, आणखी एक दोन मदतनीस घेतले, टिकाव पावडे, त्यावेळेला जे खणायचे आचार असतील ती घेतले, गेला आणि पाया खणायला लागला. पाया खणता खणता एक तासाभरामध्ये त्याला तो पाया खणता खणता तिथे एक एवढा मोठा सोन्याचा हंडा त्या पायात त्याला लागला. त्याला असं पिवळं चमकल्यानंतर ऐकून अहो हे काय, काहीतरी धातू दिसतंय. मी असं बाजूने कोरून बघा, पाहिलं तो म्हणे इथे सोन्याचा हंडा आहे, आत काय बघा, आत सगळे मोहर आहे, सोनं ते सगळा. काढा बाहेर. पोरग आलं, दोघं नवरा बायको आले. तर तिघांनी जेव्हा बळजबरीनं नेट लावलं तेव्हा तो काढला, तो एवढा हंडा भरलेला, त्यात सगळे सोनं. बाईला जरा बरं वाटलं, पण काही गरज ती म्हणे की आपल्याला जर जागा दिलेली आहे मग हा हंडा आपला. नवरा म्हणतो नाही आपला नाही म्हणे, आपल्याला वरची जागा राहायची दिलेली आहे, खालची जागा आपल्याला दिलेली आहे. तर दोघं नवरा बायकोचं भांडण झालं. तर म्हणे आपल्याला असं नको म्हणले. नंतर बाई हरल्या, त्यांनी एक दोन माणसं मदतीला घेतले. तो हंडा दरबारात नेऊन महाराजांपुढे ठेवून दिला, हात जोडून उभा राहिला. दुसऱ्या दिवशी का म्हणजे बाबा आम्ही तुम्हाला काल जागा दिली, आज पुन्हा ओरडत आले, तुम्हाला कोणी त्रास दिला, तुम्हाला कोणी अडथळा केला, तुम्हाला कोणी काय केलं? या पांडवांच्या राज्यात आमच्या हुकुमाला कोणी रागवणार मना हुकूम त्याला नो नो.
आता तर कुठल्याही चमड्यांची ऑर्डर घेऊन येते मुंबईला, त्या हायकोर्टाच्या त्या रजिस्ट्रारला पैसे दिले का लगेच ते ऑर्डर, साहेब डोळे झाकून सही करतो. हा म्हणा हुकुम लावा, मग देखा जाएगा आगे का क्या चला है. देखो जी, नाही म्हणे महाराज, मला कोणी मनाई केली नाही. या पृथ्वी तलावर आपल्या हुकुमाला मनाई करणारा मनुष्य जन्माला यायचा आहे आता. मी म्हणे तू काल आहेस मग? मी अशा करता आलो की काल तुम्ही मला जागा दिली, जरा पावसाळा जवळ आल्यामुळे मी खणायला लागलो आणि एवढा सोन्याचा हंडा, त्यात सगळं सोनं आहे मोहरा भरलेलं. बरं मग तो म्हटलं महाराज वरची जागा तुम्ही मला दिली, हे खाली जे काही अंतरात जे आहे ते आमचं नाही, त्याच्यावर राजसत्तेचं हे असतं. तुम्हाला आजही सांगतो, या ज्या तेलाच्या विहिरी आहेत गुजरातमध्ये, राखेलच्या, गॅसच्या किंवा कुवेतमध्ये या ज्या आहेत, ते जरी एखाद्या अमिराच्या शेतामध्ये ती विहीर पेटवायची असली पण त्या त्या माणसाला रॉयल्टी देते ते गव्हर्नमेंट काही हिस्सा, त्याचं उत्पन्न गव्हर्नमेंटचं येतं. म्हणजे अजूनही तो नियम चालत आलेला आहे. आणि हल्ली खरेदी खत करताना तिथं कोणी पिटिशन रायटर आहे का याच्यामध्ये? अर्ज लिहिणारा खास नवा चित्रगुप्त हल्लीच्या काळातला नाही आहे कोणी. अरे पिटिशन रायटर म्हणजे स्टॅम्प वेंडर नाही, अर्ज लिहिणारा, वेंडर म्हणजे विकणारा. हे लिहिणारा आहे का कोणी? स्टॅम्प लिहिणारा कोणीच नाही. तो असं लिहितात की जलस्तर काष्टपाषाणासह तदंगभूत. तदंगभूत शब्द अजूनही तो आहे त्या वेळचा, धर्मराजाच्या वेळचा. आता तुम्ही हे सगळे अभ्यास करा, शिका तुम्ही. हे असं गबाळासारखं बावळटासारखं राहू नये. तर म्हणजे तुला मी जी जागा दिली आहे ती जलस्तर तुला सगळी दिलेली आहे ती आमच्या महाराज ही जागा ते दोघांच सांगता सुरू झाला. ते म्हणजे महाराज हे तुमचं आहे. अरे पण मी देणारा मालक तुला सांगतो ना तुला दिलं म्हणून. म्हणून पण मग मला जागा दिली, तुला जागाही दिली आणि तू खरं बोललास म्हणून मला हंडाय दिला, हे सोनं दिलं, जाओ. तिथे दोन चार माणसं होते, ते काही येडं आहे, त्याला काही ज्ञान आहे, घरी चालत लक्ष्मी आली. पण तो ज्या गादीवर बसला होता ती युधिष्ठिराची गादी होती. पुन्हा डोळ्यात तोंडाला पाणी नाही आलं त्याच्या. मला सांगायची गोष्ट अशी की जे भारतीय संस्कृती आणि तत्वज्ञान आहे, नीती आहे, सत्य आहे आणि मानवजात, मानव जीवन त्या कौरवांच्याकडे म्हणजे हस्तिनापूरचं कौरवां तिथं फार वाटोळे केलं त्यांचं, फार कवंशाला दिवा ठेवला नाही, त्यांचे सगळे श्राद्ध पक्ष पक्ष पितर पांडव घालीत होते. आता तेच महाभारतात आहे सगळं. शेवटी अर्जुनाने सगळ्यांचं पार खौर करून खौर खौर आलं तोंडात, यांच्या नावाने सगळ्या अर्जुनाने भीष्मापासून सगळ्यांचे केलं. भीष्माला तर कोणीच नव्हतं, तर ते सगळं काम हेच करत होते बिचारे. तेव्हा ती संस्कृती, त्या संस्कृतीत केलेले अत्याचार आणि ज्या दिवशी यांचं राज्य आलं त्यावेळेला यांनी केलेला राज्यकारभार, या दोन्ही ती माणसं होती, ही माणसं होती. अंतर नाही ना, एका धृतराष्ट्र आणि पंडू हे दोन सख्खे भाऊ, दोघा भावांची ही दोन मुलं, सख्खे चुलत भाऊ, जरा सुद्धा जास्त अंतर पडलेलं नाही. एका भाकरीचे दोन तुकडे, शुद्ध मराठीत बोलतो. तेवढा दोन संस्कृतीतला फरक होता. हा फरक मला सांगण्याचा उद्देश असा की मानव जन्माला येताना तो एक प्राणी म्हणून जन्माला येतो, तो ट्रेंड आणि घडवलेला म्हणून जन्माला येत नाही. तर जन्मलेल्या माणसाला मुलगी असो या मुलगा असो, घडवावं लागतं, शिकवावं लागतं. म्हणून मातृत्वाचं मांगल्य, कारण मानवाला घडवणारी पहिली जर शक्ती कोणती असेल तर माता असते. माता ही पत्नीतून तयार होते. म्हणजे अगोदर ती कोणाची तरी बायको होते, पत्नी होते आणि त्या अवस्थेतून मातृत्व होतं आणि मातृत्व आल्यानंतर एक मानवी वंश सुरू होतो आणि त्या वंशाचं संगोपन संवर्धन हे त्या स्त्रीने करायचं असतं. आणि म्हणून त्या स्त्रीला पावित्र्य, मातृत्व, मांगल्य हे सगळं जर तिला दिलं नाही, त्या पद्धतीने वागवलं नाही तर माणसं राक्षस आणि जनावर हे एकाच मापात तयार होतात. धर्म आणि संस्कृती यासाठी असते. मी पुन्हा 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 तो विषय का हाताळून राहिलो तर ह्या विचारांचा मूळ बेसिक पाया जो आहे तो जर तुम्हाला धर्मसंस्कृतीचा कळला नाही, जीवन म्हणजे काय, कशाकरता जगायचं आणि मानवी जीवनाचा अर्थ आणि हेतू काय, हे फार महत्वाचा विषय आहे.